नवी मुंबईतील बेलापूर येथील पारसिक हिलवर श्री आई माता मंदिर प्रांगणात यशस्वीरित्या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर नवी मुंबई व्यापारी महासंघ, सिरवी समाज सेवा मंडळ तसेच केमिस्ट ब्लड सेंटर सानपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडले. सदर शिबिरात एकूण अठ्ठ्याऐंशी युनिट रक्त संग्रहित करण्यात आले, जे आयोजकांच्या मेहनतीचे आणि दात्यांच्या उत्साहाचे फलित आहे.
आज आपण नवी मुंबई व्यापारी महासंघ आणि सिरवी समाज यांच्या संयुक्त विद्यमानाने हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. रक्ताची फार अत्यंत गरज आहे. सर्वत्र रक्तासाठी हाहाकार उठलेला आहे आणि अशा वेळेला रक्तदान शिबिर घेणं हे गरजेचं आहे. त्या हिशोबाने आम्ही आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि माझं मत आहे की जे युवा पिढी पिढीतली लोक आहेत त्यांनी सुद्धा रक्तदान नेहमी करावं असं मी त्यांना संदेश देऊ इच्छितो. आज आपण पाहिलं असेल, या इथे रक्तदान शिबिर करताना सर्वजण चाळीस वर्षाच्या वयाच्या वरील लोक हे रक्तदान करत आहे. तर याच्यामध्ये युवांनी पण जास्तीत जास्त सहभाग व्हावा ही अपेक्षा आहे. आणि या माध्यमातून आज आपण जे हे देतोय, मुलाखत देतोय, ते आपला संदेश युवा पिढीला राहणार आहे की नेहमी रक्तदान शिबिर आयोजन करून युवा पिढीने जास्तीत जास्त रक्तदानामध्ये भाग घ्यावा.
कॅमेरा पर्सन अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, बेलापूर पॅनल क्रमांक सत्तावीस, नवी मुंबई.